जवळ मराठा आंदोलकांचा हार्ट अटॅकनं मृत्यू झालेला आहे. सतीश देशमुख असं या मृत आंदोलकाचं नाव आहे. जुन्नर जवळ मराठा आंदोलकाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्यानं मृत्यू झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. सतीश देशमुख असं याच आंदोलकाचं नाव आहे. कृष्णा केंडे आमचे प्रतिनिधी माहिती देतील. कृष्णा.
जुन्नर जवळची सकाळची ही घटना आहे. आंदोलक सतीश देशमुख हे मूळचे बीडचे आहेत, मात्र ते सध्या पुण्याला स्थायिक असतात अशा प्रकारची माहिती मिळाली. अचानक हार्ट अटॅकचा त्यांना हार्ट अटॅक आला, हृदयविकाराचा त्रास होऊ लागला आणि इथे उपस्थित असणाऱ्या लोकांनी नारायणगाव या ठिकाणच्या रुग्णालयात त्यांना हलवलं, मात्र वाटेतच दुर्दैवी आंदोलकाचा मृत्यू झालेला आहे.
हम्म
आणि यामध्ये या सगळ्या घटनेनंतर या या सगळ्या घटनेनंतर तिथल्या लोकांनी त्यांना वाचवण्याचा प्रयत्न केलेला होता, मात्र त्यांना यश आलेलं नाही. सतीश देशमुख असं या आंदोलकाचं नाव आहे आणि दुर्दैवानं एका आंदोलकाचा हार्ट अटॅकनं मृत्यू झाल्याचं समोर येत आहे. यामिनी.
कृष्णा, धन्यवाद माहितीसाठी. मराठा आंदोलक manoj jarange patil यांना आझाद मैदानावरती आंदोलनासाठी आठ तास.